नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत चार अंकी संख्येचा गुणाकार. चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कशा प्रकारे गुणलं जातं ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक उदाहरण घेते. चार हजार दोनशे चव्वेचाळीस गुणिले चौदा. तर अशा प्रकारचं ज्यावेळी उदाहरण दिलं जातं त्यावेळी दुसरी जी संख्या दिली त्या संख्येनं आपल्याला ह्या चार अंकी संख्येला गुणायचं आहे. तर प्रथम काय करायचं, जी दोन अंकी संख्या दिलेली आहे तर त्याच्या एकक स्थानापासून आपल्याला गुणायचं आहे. म्हणजे ह्या चारने आपल्याला ह्या संख्येला, चार अंकी संख्येला गुणायचं आहे. गुणत असताना एक नियम लक्षात ठेवायचा की आपल्याला एकक स्थानाकडून गुणत जायचं आहे. हे एक आहे एकक, दशक, शतक आणि हजार. तर आपल्याला काय करायचं आहे तर एकक स्थानकडून गुणत जायचं आहे. बघा, चार इंचोक सोळा, सोळाला सहा, हातचा आला एक. चार इंचोक सोळा आणि एक हातचा सतरा, सतराला सात आणि हातच्या परत एक आलेला आहे. चार दोन्ही आठ आणि हातचा एक नऊ आणि चार इंचोक सोळा. पहा, याच्यामध्ये दुसरा नियम काय लक्षात ठेवायचा आहे की एका संख्येने गुणून झाल्यानंतर आपल्याला शून्य लिहायचं आहे आणि नंतर दुसऱ्या संख्येनं आपल्याला गुणायचं आहे. पहा, एकने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर गुणाकार तीच संख्या येते, म्हणून एक गुणुले चार चार, एक गुणुले चार चार, एक गुणुले दोन दोन आणि एक गुणुले चार परत चार. तर यांची आपल्याला बेरीज करायची आहे. सहा अधिक शून्य सहा, चा चार आणि सात यांची बेरीज होते अकरा, अकराला एक, हातचा आला एक. नऊ अधिक चार अधिक एक चौदा, चौदाला चार, हातचा आला एक. सहा आणि तीन होतात नऊ आणि चार अधिक एक पाच. तर आपलं उत्तर आलेलं आहे एकोणसाठ हजार चारशे सोळा. यानंतर आपण दुसरे एक उदाहरण पाहतोय. पहा, तीन हजार सहाशे चौऱ्याहत्तर गुणुले पस्तीस. तर याही उदाहरणामध्ये आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची आहे. प्रथम आपल्याला पाचने या चार अंकी संख्येला गुणायचं आहे त्याच्या एकक स्थानाकडून आणि नंतर आपल्याला ह्या तीनने गुणायचं आहे. पहा, पाचने आपल्याला ह्या संख्येला गुणायचं आहे. पाच चोक वीस, वीसाला शून्य, हातचा आले दोन, पाचा सात पस्तीस, पस्तीस अधिक दोन होतात सदोतीस, सदोतीसला सहा सात, हातचा आला तीन, पाचा सात पाच तीस, तीस अधिक तीन तेहतीस, तेहतीसला तीन हातचा आला तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा अधिक तीन होतात अठरा. एका संख्येने गुणून झालेला आहे म्हणून आपण इथं शून्य लिहिणार आहोत आणि नंतर आपल्याला ह्या तीनने या संख्येला गुणायचे. पहा, तीन चोक बारा, बाराला दोन हातचा आला एक, तीन सत्त अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक एक सॉरी तीन सत्त एकवीस, एकवीस अधिक एक होतात बावीस, बावीसला दोन हातचा आला दोन. त्याच्यानंतर तीन संग अठरा, अठरा अधिक दोन होतात वीस, वीसाला शून्य हातचा आला दोन आणि तीन त्रिक नऊ, नऊ अधिक दोन होतात अकरा. तर याची आपल्याला बेरीज करायची आहे. पहा, याची बेरीज काय येणार आहे, शून्य, सात अधिक दोन होतात नऊ, तीन अधिक दोन पाच, त्यानंतर आठ अधिक शून्य आठ, एक अधिक एक दोन आणि हे एक जसंच्या तसं येणार आहे. तर पहा, आपला आन्सर आलेला आहे एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे नव्वद. यानंतर आपण शेवटचं उदाहरण पाहणार आहोत. तर शेवटचं उदाहरण काय आहे बघा, पाच हजार चारशे सदोतीस गुणुले तेवीस. तर याही उदाहरणामध्ये पहा, तीनने आपल्याला या संख्येला अगोदर घेऊन घ्यायचे. तीन सत्त एकवीस, एकवीसला एक हातचा आला दोन, तीन त्रिक नऊ, नऊ अधिक दोन अकरा, अकराला एक हातचा एक, तीन तीन चोक बारा अधिक एक तेरा, तेराला तीन हातचा आला एक, तीना पाची पंधरा, पंधरा अधिक एक सोळा. एका संख्येने गुणून झालेला आहे म्हणून आपण एकक स्थानाला शून्य देतोय. यानंतर दोनने आपल्याला ह्या संख्येला गुणायचं आहे. बेसाती चौदा, चौदाला चार हातचा आला एक, बेत्रिक सहा, सहा अधिक एक सात, बे चोक आठ आणि बे पंचे दहा. तर याची सुद्धा आपल्याला बेरीज करायची आहे. या ठिकाणी बेरजेचे चिन्ह देते. एक अधिक शून्य होतात एक, पाच, तीन अधिक सात दहा, दहाला शून्य हातचा आला एक. यांची बेरीज होते एक अधिक आठ अधिक सहा, यांची बेरीज होते पंधरा, पंधराला पाच हातचा आला एक, एक अधिक शून्य अधिक एक होतात दोन आणि एक. तर आपला आन्सर आलेला आहे एक लाख सॉरी एक लाख पंचवीस हजार एक्कावन्न हे आपला आन्सर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण चार अंकी संख्येचा गुणाकार अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. धन्यवाद.